नमस्कार मित्रांनो, समर्थ लेखणीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. माझ्या मागं जी दृश्य बघताय ही RSSच्या स्वयंसेवकांची आहे. नक्की बातमी काय आहे ती सांगण्या अगोदर आपल्या सगळ्यांना माझी नम्र विनंती आहे की आपण अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला नाही आवडला तरी कमेंट करत चला आणि चॅनल व्हिडिओ शेअर करत चला. चला आता आपण या बातमीकडे वळू. नक्की काय आहे ही बातमी मी तुम्हाला सांगतो. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेला 100 वर्ष पूर्ण झाली. या ऐतिहासिक शताब्दी वर्षानिमित्त करमाळा तालुक्यातर्फे एक भव्य पथसंचलनाचं आयोजन RSS कडनं करण्यात आलं. हे पथसंचलन दुपारी 3 ते 6 वाजेपर्यंत करमाळा शहरातील प्रमुख मार्गावरून संघ स्वयंसेवकांचं शिस्तबद्ध पथसंचलन पार पडताना आम्ही आपल्याला दृश्य दाखवत आहोत. घोषांच्या तालावर चालणारे स्वयंसेवक म्हणजे राष्ट्रभक्ती, शिस्त आणि संघ शक्तीचं हे जिवंत प्रतीक ठरलं. करमाळा शहरातील नागरिकांनी रस्त्याच्या दुतर्फा बाजूला उभे राहून जल्लोषात या पथसंचलनाचं स्वागत केलं. कोणी मोबाईलमध्ये त्याचे क्षण टिपले होते तर कोणी टाळ्यांनी उत्साह व्यक्त करत होतं. एकंदरीत वातावरण हे देशभक्तीने भारलं गेलं होतं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून श्री दीपक आबा देशमुख, जे चेअरमन आहेत लोकविकास दूध डेअरीचे, त्यांनी आणि श्री मुकुंद सहस्त्रबुद्धे छत्रपती संभाजी भाग बौद्धिक प्रमुख यांनी मार्गदर्शन केलं या सगळ्या संघाच्या लोकांना.
विविध 34 संघटना, सुमारे 35 कोटी स्वयंसेवक या मातृभूमीच्या प्रगतीसाठी अखंड कार्यरत आहे. या शताब्दी वर्षाच्या आता आपल्या करमाळा तालुक्याच्या आज आपला करमाळा मंडलचा कार्यक्रम आहे. आपल्या करमाळा तालुक्याची शताब्दी नियोजनासाठी 10 ऑगस्ट 2025 गेल्या महिन्यात आपली एक व्यापक बैठक झाली होती.
त्यांनी संघाच्या कार्याची सामाजिक बांधिलकी, पर्यावरण संरक्षण, कुटुंब प्रबोधन
त्या बैठकीत आपण शताब्दी कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे.
आणि नागरिक शिष्टाचार यावर सखोल असा प्रकाश देखील टाकला.
या संघाच्या शताब्दी कार्यक्रमाच्या.
मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे आपण आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला नाही आवडला तरी कमेंट करत चला. जे आपण कमेंट करत नाहीत त्यामुळे हात जोडून विनंती आहे, कमेंट करत चला. सदरील वृत्त हे आमचे सहसंपादक Avinash joshi त्यांनी जी दृश्य टिपली त्याच्यावरनं आपण बघू शकता की किती शिस्तबद्ध आणि व्यवस्थित हे झालेलं होतं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला नाही आवडला कमेंट करत चला. व्हिडिओला लाईक करा. आपण बघू शकता पोलीसही कसे व्यवस्थित यांना मार्गदर्शन करत आहेत गाडीवरनं जाताना आपण बघितलं. तेव्हा मित्रांनो, अजून चॅनल आमचं सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करत चला.
तुर्तास एवढेच. परत भेटू नवीन विषयासह. तेवर मी हेमंत कुमार केळकर आपली सर्वांची रजा घेतो.